सिन्नर तानाजी चौकात शिवसेना प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन. सिन्नर शहरातील तानाजी चौक येथे शिवसेना शिंदे गट पक्षाचे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन गुरुवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी भव्य जल्लोषात करण्यात आले. नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेल्या या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यास शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना उपनेते विजय आप्पा करंजकर, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, तालुका प्रमुख योगेश म्हस्के, उपजिल्हाप्रमुख दत्ता डोमाडे, उपजिल्हाप्रमुख दीपक खळे यांची प्रमुख उपस्थिती होती. संध्याकाळी साडेसहा वाजता हा सोहळा पार पडला. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या उत्साहात जमले होते. शिवसेनेतर्फे सिन्नर नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार नामदेव लोंढे यांनी सांगितले की हे प्रचार कार्यालय सिन्नरमधील सर्व नागरिकांसाठी खुले असून आम्ही जनतेच्या प्रश्नांवर काम करणाऱ्याला प्राधान्य देणार आहोत. उद्घाटनाप्रसंगी सिन्नर शहरात प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना जोरदार लढत देणार असल्याचं नेत्यांनी स्पष्ट केलंय.
शिवसेना प्रचार कार्यालय तानाजी चौकामध्ये जे सिन्नरचे जे नगरसेवक उभे सर्व आणि मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांच्या प्रचाराकरता एक प्रचार कार्यालय माननीय श्री राज्यमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि एक छोटेखानी सभा करण्यात आली छोटेखानी. तर भुसे साहेबांनी आज आम्हाला चांगलं पुढचा प्रचाराची रणनीती कशी करायची, काय करायची आणि नागरिकांना आव्हान केलं त्यांनी बुवा सर्व शिवसैनिकांना निवडून द्यावे म्हणून.
आपल्या सिन्नर नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या नगराध्यक्षपासून तर सर्व नगरसेवकांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मला वाटतं की नुसतं प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला जर एवढी उपस्थिती असेल तर सभेला आणि उद्या मतदान किती मिळणार आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय नामदेवजी लोंढे साहेब, आपल्या नगरसेवक पदासाठी उपस्थित असलेल्या आपल्या उमेदवार माननीय पूजाताई खर्जेजी, गणेशजी खर्जे, शोभाताई जाधव, शुभमजी लोंढे, दर्शनजी भालेराव, अर्चनाताई नलावडे, संदीपजी क्षत्रिय, शंकरजी दोडके, वनिताताई पाबळे, पुनाताई लोंढे, पवनजी जाधव, सोनालीताई कडभाने, किरणजी लोणारे, योगिताताई झगडे, ऋषिकेशजी नाईक, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला वाटतं की आपण सर्वजण माननीय नामदेवजी लोंढे साहेब आणि जे काही शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याच्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी आलेला आहात. लोंढे साहेब, आपण ज्या काही भावना व्यक्त केल्या, कदाचित सिन्नरचं नगराध्यक्ष जनता जनार्दनाने सर्वेमधून तर तुमचं नाव घोषित केलेलं आहे, परंतु ते धनुष्यबाण आणि शिवसेनेच्या नशिबातून त्या ठिकाणी लिहिलं गेलेलं होतं. आणि म्हणून मला वाटतं की योग्य व्यक्ती योग्य पक्षामध्ये आणि तुमची संपूर्ण टीम आज या ठिकाणी सिन्नरकरांना सेवा देण्याच्यासाठी सक्षमपणे उभी राहणार आहे. पुढच्या टप्प्यामध्ये आपण जाहीर भाषण करणार आहोत, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही शहरामध्ये, तालुक्यामध्ये जिथे सुखदुःखाच्या घटना असतील, ज्या पद्धतीने चोवीस तासांच्या पैकी अठरा वीस तास कुठेही काही असेल तर तात्काळ मोटरसायकलने जाऊन त्या ठिकाणी जनतेच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सहभागी झालेले आहेत, ते प्रश्न सोडवण्याचं पुण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आनंदाची गोष्ट आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची आपल्याला शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन आपल्याला प्रगती साध्य करायची आहे. आणि म्हणून मी विशेष तुमचं अभिनंदन करेन की समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेत तुम्ही आपल्या या पॅनलची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. यापूर्वीच तत्कालीन नगराध्यक्ष महोदय लोंढे साहेबांच्या काळामध्ये सुद्धा अनेक चांगली कामं संपन्न झालेली आणि तोच वसा तोच वारसा पुढे नेत माननीय नामदेवजी, त्यांचं नावच नामदेव आहे, आहे का नाही? आणि म्हणून तुमच्या नेतृत्वाखाली सोळाचे सोळा आपले उमेदवार त्या ठिकाणी मोठ्या मतधिक्याने निवडून येतील याबद्दल कोणाच्याही मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून मला वाटतं की आज योगायोग असा आहे की आपलं कार्यालय आणि ही छोटेखानी छोटेखानी काय इकडे पण पाठीमागेपर्यंत आहेत आणि काही कानाकोपऱ्यामध्ये चोरून लपून ऐकतायत. आपण बिलकुल काळजी करू नका. आपल्या प्रचाराच्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब सुद्धा या सिन्नर नगरीमध्ये येतील आणि म्हणून सर्व सिन्नरकरांना माझी विनंती आव्हान असणार आहे. गेली अनेक वर्ष नामदेवजी लोंढे साहेबांनी सिन्नरकरांची अतिशय अथक सेवा केलेली आहे, सामाजिक कार्य संपन्न केलेलं आहे आणि आज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं ही आता सिन्नरकरांची जबाबदारी असणार आहे. मी आपल्याला विनंती आव्हान करणार आहे, जातीपातीच्या पलीकडे, समाजाच्या पलीकडे जाऊन या शहराचा सर्वांगीण विकास या दृष्टिकोनातून आपल्याला लोंढे साहेब आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या पाठीमागे मी तर म्हणे धनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावेत, एवढीच कळकळीची विनंती या निमित्ताने मी करतो.
या सिन्नर म्हणजे शहरामध्ये शहराचा विकास करताना जनतेची आवश्यकता काय असते, जनतेच्या गरजा काय असतात, वाट्टर मिट्टर गट्टर या चार गोष्टी जर सक्षमरित्या आपण त्या शहरामध्ये जर पुरवल्या तर मी सांगतो त्या शहराचा सर्वांगीण विकास होत असतो. परंतु कुठलंही नियोजन नाही, नियोजनाचा अभाव. मंत्री झाले तर त्यांनी तिकडं, खासदार आमदार झाले की त्यांनी तिकडं, परंतु शहर ओसाड. आणि किती दिवस हे सर्व सहन करायचं? शहराचं एकदा चांगलं नियोजन झालं पाहिजे. नामदेवराव, मी गेले पंचवीस वर्ष भगूरमध्ये निर्विवाद शिवसेनेची सत्ता आहे. तिला जीव का जाईना पण शिवसेना. आता पाच पक्षांची युती आहे. काहींना दोन दिल्या, काहींनी पाच घेतल्या, काहींनी आठ घेतल्या, काहींनी तीन घेतल्या, काहींनी एक घेतली. सगळेच सगळेच म्हणजे उद्धव ठाकरे काय आणि दुसरे कोण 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 मनसे विनसे सगळे सगळे एकत्र आहे. पण एक ध्यानात ठेवा, माझं गाव त्यांना पाडून गाडून शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय राहत नाही. आज तुम्ही इकडे आलात, पक्षामध्ये आलात आणि नियोजन करणारे दादा, हे चांगलं नियोजन यांचं. हरिश्चंद्र लोंढे इकडं नगराध्यक्ष राहिलेले, बराच काळ त्यांनी नगराध्यक्षपद भूषवले. माझी ह्या गावाला, ह्या शहराला एकच विनंती राहील की नामदेवराव सारखा एक सोज्वळ माणूस, साधा राहणारा माणूस, सर्वसामान्यांमध्ये बसणारा उठणारा माणूस, ह्या माणसाच्या पाठीमागं जर हे शहर एकवटलं आणि ही सत्ता जर आणून दिली तर मी तुम्हाला चॅलेंजवर सांगतो, हा विजय करंजकर ठामपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. दादा, आमचं सरकार, हे हे सगळं शिंदे साहेबांकडे ह्या शहराच्या ज्या ज्या गरजा असतील त्या त्या गरजांची मागणी आपण घेऊन जाऊ आणि निश्चितपणे सर्वांगीण ह्या शहराचा विकास करू, असं अभिवचन नामदेवराव.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.